Audio Jungle.
नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बार्शी तालुक्यातील विविध कार्यालयामध्ये कुणबी नोंदीचा शोध घेणे, शेतकऱ्यांकरता उपाययोजना करण्यात याव्या व बार्शी तालुक्यातील कारखान्यांनी शेतकऱ्यांचा ऊस न्यावा आदी मागण्यांसाठी संभाजी ब्रिगेडने दिला तहसीलदार साहेबांना निवेदन. पाहूया सविस्तर वृत्तांत. बार सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यात कुणबी नोंदी शोधण्याकरता विशेष म्हणजे भूमी अभिलेख कार्यालय, एकोणीसशे पन्नास पूर्वीचे सरकारी दवाखाने, जिल्हा परिषद शाळा, दुय्यम निबंधक कार्यालय, रजिस्टर ऑफिस, पोलीस स्टेशन, न्यायालयातील दप्तर व माननीय न्यायमूर्ती शिंदे समितीने सुचवलेल्या शासकीय कार्यालयात कुणबी नोंदी शोधून त्या आधारे दाखल्यांचे वाटप करण्यात यावे. तसेच यावर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले असताना शेतामध्ये काही प्रमाणात ऊसाचे पीक उभे आहे. ते शेतकऱ्याकडे ऊसाचे पीक आता तोडणी योग्य झालेले असून बार्शी तालुक्यातील Yedeshwari sugar Khamgaon, Indreshwar sugar Upalai Thosar, Indian sugar Turkpimpri हे तीन साखर कारखाने असून हे कारखाने मागील अनुभवानुसार बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसापेक्षा इतर तालुक्यातील व जिल्ह्यातील ऊस तोडीला प्राधान्य देतात. त्यामुळे हे बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाची गैरसोय होते व शेतकरी अडचणीत येत असतो. त्यामुळे या तिन्ही कारखान्यातील जनरल मॅनेजरसह शेतकऱ्यांच्या समक्ष बैठक लावावी. त्यातून ऊस तोडीचे बार्शी तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ऊसाला प्राधान्य देऊन नियोजन करावे आदी मागण्यांचे निवेदन बार्शी तहसील येथे तहसीलदार साहेब यांना देण्या संभाजी ब्रिगेडतर्फे देण्यात आलेले आहे. अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच Parbhani Varta चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. तर चला ऐकूयात श्री आनंद काशीद सर, सोलापूर जिल्हा अध्यक्ष संभाजी ब्रिगेड यांचे विचार.
परंतु जे काय थोडंफार शिल्लक चांगलं पीक आहे ते म्हणजे ऊस आहे आणि ह्या हा ऊस आता तोडणीला आलेला आहे. कारखाने आता लवकरच चालू होणार आहेत. बार्शी तालुक्यामध्ये तीन कारखाने आहेत. येडेश्वरी शुगर खामगाव, इंद्रेश्वर शुगर उपळाई ठोंगे आणि विठ्ठल शुगर तुर्क पिंपरी हे तीन कारखाने या तालुक्यात आहेत. परंतु या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचे ऊस कारखान्याला झा घालवण्यासाठी प्रत्येक वर्षी त्यांची फरफट होते आहे. त्या शेतकऱ्याला प्रचंड नाहक त्रास सहन करावा लागतोय. ही कारखाना आहेत बार्शी तालुक्यात. एक जण ऊस आणतोय इंदापूरचा, दुसरा ऊस आणतोय माढ्याचा, तिसरा आणतोय कुठला बीडचा का मो कुणीकडचा तिकडचा मराठवाड्यातला. आणि इथला शेतकरी मात्र कधी आमच्या ऊसाला तोडे त्या ते वाटच बघत बसतोय. म्हणून आज आम्ही सन्माननीय बार्शी तहसीलचे तहसीलदार साहेब यांना निवेदनाद्वारे सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं विनंती केलेली आहे की लवकरच या कारखान्यांच्या जनरल मॅनेजरची मीटिंग या ठिकाणी बोलवा आणि त्यांनी बार्शी तालुक्यातला ऊस कसा न्यायचं नियोजन केलेलं आहे त्या पद्धतीची सर्व नियोजन एक चांगल्या पद्धतीचं करावं अशी आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जर या कारखान्याने बार्शी तालुक्यातल्या ऊसाला प्राधान्य नाही दिलं शेतकऱ्यांचा ऊस नेण्याला, तर या कारखान्यांना धडा संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं या ठिकाणी दाखवणार आहे. कारण ही माजलेत सगळे कारखानदार, कारखाने इथं टाकायचे, त्रास बार्शी तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी असणाऱ्या लोकांनी सोसायचा आणि ऊस मात्र बाहेरून आणायचा, हे आम्ही चालू देणार नाही. म्हणून आम्ही तहसीलदार साहेबांना आज निवेदनाद्वारे विनंती केली आहे की बार्शी तालुक्यातल्या ऊसाला प्राधान्य देण्यासाठी या तिन्ही कारखान्यांची बैठक आमच्यासोबत लावा. तशा पद्धतीचं रावसाहेबांनी निवेदन स्वीकारलेलं आहे. लवकरच बैठक होईल, याद्वारे ऊसाचं नियोजन केलं जाईल. धन्यवाद. जय जवान, जय किसान, जय जिजाऊ, जय शिवराय. आज आपण राज्य सरकारचं मानावं तेवढा आभा आभार कमीच आहेत, कारण मराठा समाजाचा जो आरक्षणाचा लढा होता त्याच्यासाठी सरकारनं जे सहकार्य आतापर्यंत केलं ते खूप मोठं आहे. परंतु काही कार्यालयामध्ये नोंदी शोधण्याचं काम चालू असताना सुद्धा त्या ठिकाणी नोंदी नाहीत अशा प्रकारचा अहवाल त्यांनी दिलेला आहे. परंतु बार्शी तालुक्यातल्या अनेक कार्यालयामध्ये आम्ही स्वतः अधिकाऱ्यांच्या मार्फत तपासणी केली असता परत एकदा आता आम्हाला त्या ठिकाणी कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत. त्याच्यामुळं आमची अशी आज आम्ही तहसीलदार साहेब साहेबांच्या मार्फत विनंती केलेली आहे की बार्शी तालुक्यामधल्या भूमी अभिलेख कार्यालय, त्याचबरोबर सरकारी दवाखाने, जिल्हा परिषद शाळा, दुय्यम निबंधक कार्यालय, रजिस्टर ऑफिस, पोलीस स्टेशन आणि न्यायालयातील दप्तर या ठिकाणचं दप्तर पुन्हा एकदा सगळ्या कार्यालयाचं तपासावं आणि कुणबी नोंदी ज्या काय असतील त्या समोर आणाव्या आणि त्याचा लाभ मराठा समाजाला आरक्षणाचा द्यावा अशी आम्ही आता निवेदनाच्याद्वारे विनंती केलेली आहे. मला खात्री आहे बार्शी तालुका हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नोंदी शोधून मराठीमध्ये रूपांतर करणारा आणि कुणबी दाखले वाटणारा, त्याचबरोबर व्हॅलिडिटीसाठी सुद्धा त्या ठिकाणी देणारा तालुका आहे. परत एकदा या माध्यमातून मोठ्या नोंदी पुढे येतील. जसं की आज आम्ही तपासलं असता उपळाई, ठोंगे आणि सासुरी या गावामध्ये ज्या गावात आतापर्यंत कुणबी नोंदी सापडल्या त्या गावामध्ये कुणबी नोंदी आम्हाला सापडलेल्या आहेत. इथून पुढच्या काळात राहिलेल्या गावाला सुद्धा त्याचा लाभ व्हावा अशी आमची तहसीलदारांच्या मार्फत विनंती आहे. ती पूर्ण होईल आणि कुणबी दाखल्याचा लाभ मिळेल अशी आम्हाला खात्री आहे.
अशाप्रमाणे विविध प्रश्नावर काशीद सरांनी आपले विचार मांडले.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
अशाच घटना घडामोडी पाहण्यासाठी आजच चॅनलला लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा व शेअर करा. आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.